सलग तेरा वर्ष सुरू असलेल्या या श्री साई सच्चरित्र पारायण सोहळ्याच्या या महोत्सवासाठी ज्यांच्या भागवत कथेच्या अतिशय मंगलमय सुरामध्ये हा संपन्न झाला त्या भागवताचार्य कुमारी मुक्ताताई महाराज चाळक, आपल्या सर्वांचे परमादरणीय ज्यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली खरं म्हणजे कुमारी मुक्ताताई तयार झाल्या ते श्रद्धेय बालयोगी ब्रह्ममूर्ती हरिभक्त परायण बाबाजी महाराज चाळक, श्रद्धा ग्राम विकास प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, सर्व आमचे या निमित्तानं उपस्थित सर्व भजनी मंडळाचे सर्व सदस्य, टाळकरी, पखवाजवादक, हार्मोनियम वादक आणि विशेष करून ज्यांचा आज आपण सन्मान केला त्या महात्मा फुले विद्यालय दाडबुद्रुकच्या राष्ट्रीय पातळीवर खेळलेल्या तेवीस खेळाडूंचा सन् आपण सत्कार केला. त्यांचे प्रशिक्षक दादासाहेब तुपे सर, कोविड योद्ध्यांचा आज आपण सामाजिक भावनेतून बांधिलकीतून त्यांचा सत्कार केला. आपल्या गावचे भूमिपुत्र आणि आज चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांनी आता पदार्पण केलेलं आहे ते विनायक साळवे आणि सर्व या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र हो, हा जो श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा आज कैलासवासी डॉक्टर अशोकराव तांबे यांनी खरं सुरू केला, त्याच्या त्यांच्या स्मृतीसाठी स्मृतीस प्रथमतः मी त्यांना अभिवादन करतो. गावातील सर्व तरुणांना एकत्र करून या तेरा वर्षापूर्वी सुरू केलेल्या सोहळ्यासाठी दरवर्षीच मला वाटतं दाडचे ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिक उत्सुक असतात, कारण या योगेश आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय मनोभावे हे आंदोलन, ही चळवळ पुढे सुरू ठेवली. केवळ पारायण सोहळा नाही आहे, परंतु त्यामधून अनेक समाजोपयोगी उपक्रम या प्रतिष्ठानच्या वतीने राबवले जातात. मग गरजू विद्यार्थ्यांच्याकरता साहित्य वाटप असेल, आता डिजिटल क्लासरूमची संकल्पना पुढे आलेली आहे, त्या डिजिटल क्लासरूमसाठी प्रोजेक्टर देण्याचा मुद्दा आहे. कोविड संकटामध्ये नागरिक ग्रामस्थांना काही किराणा रूपानं, अन्य साहित्य रूपानं मदत करण्याचा प्रश्न असेल, आणि त्याचबरोबर विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं एक वेगळं कौशल्य दाखवलं, मग ते क्रीडा क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्काराचं सुद्धा एक वेगळं आगळं वेगळं आयोजन या प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येतं. मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने योगेश तांबे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या उत्तम आयोजनाबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. हे नवीन वर्ष आज सुरू होत आहे दोन हजार तेवीस. या नवीन वर्षाच्या सुद्धा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मी रात्री साईबाबांच्या मंदिरात होतो शिर्डीला, बारा वाजता दोन हजार बावीसचं वर्ष संपत येताना तेवीसचं स्वागत करण्याचं बाबांच्या साक्षीनं मला भाग्य लाभलं. आणि त्या साईबाबांच्या मूर्तीसमोर उभं राहताना एक वेगळी ऊर्जा आपल्याला मिळते, एक, एक नवा आत्मविश्वास बाबांच्या समोर उभं राहिल्यानंतर आपल्याला आपोआप प्राप्त होतो. हे माझं मी व्यक्तिशः अनुभवलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं बाबांच्या चरणी काय मागावं, बाबांना सगळंच माहीत आहे. खरं तर आपल्या सगळ्यांच्या खुशालीसाठी, समृद्धीसाठी, उत्तम आरोग्याकरता आणि हे संपूर्ण या कोविडच्या काला कालावधीमध्ये जी काही व्यवस्था संपूर्ण अडचणी सापडल्या होत्या, पुन्हा या अशा प्रकारचं संकट आपल्यावर येऊ नये आणि या संकटावर मात करून आता मी पुढे चाललेलो आहोत. प्रत्येकाला उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो प्रत्येकालाच, आणि धनसंपदा सुद्धा लाभो अशी मी साईचरणी प्रार्थना केली.
परंतु जी अनुभूती आपल्याला साईबाबांच्या समोर उभे राहताना जी अनुभव आपल्याला जी अनुभवायला मिळते तो एक वेगळा चमत्कार आहे. आणि आज गावोगावी बाबांचे असे पारायण सोहळे या निमित्तानं होत राहतात. त्यानिमित्तानं भागवत कथेचं आयोजन करण्यात येतं. आज मुक्ताताईंनी अतिशय कमी वयामध्ये हे जे ज्ञानसंचय त्यांनी मिळवलेलं आहे, खरं म्हणजे त्यांचं किती कौतुक करत थोडं थोडं आहे, त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. अभिनंदन आमच्या श्रद्धेय आदरणीय महाराजांचं केलं पाहिजे की तो आपल्या मार्गदर्शनाखाली त्यांना एवढी संधी मिळाली. आजच्या या सगळ्या सामाजिक व्यवस्थेमध्ये आणि आजच्या काळांमध्ये खरं म्हणजे अशा प्रकारचे संस्कार होणं हे फार महत्त्वाचं आहे. दोन वर्ष झाले कोविडमध्ये आपल्या मुलांच्या हातात मोबाईल मिळाला, ऑनलाईन आपण सगळे शिकवायला लागलो. त्या ऑनलाईनमध्ये शालेय अभ्यासक्रम शिकता शिकता मुलं बाकीचं बरंच काही शिकून गेलेले आहे. आणि तो मला वाटतं आजच्या काळामध्ये हे सगळ्यात मोठं आव्हान आपल्या पिढीपुढं आहे, आपल्या पालकांच्या पुढं आहे. ज्या पुण्यात काही घटना घडल्यात, नाशिकमध्ये काही घटना घडल्यात, अतिशय बालवयामध्ये, कारण शेवटी वय काय मुलांचं शाळेत जाणार मुलांना, परंतु कोविडमुळे पर्याय नव्हता, मोबाईल हातात द्यावे लागले. मला वाटतं हे जे माध्यम आहेत यातून त्या पिढीवर चांगल्या प्रकारचे संस्कार होण्याचं एक सगळ्यात मोठं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. ते आपोआप होणार नाही आहे. चांगलं वाईट, चुकीचं बरोबर हे त्यांचं वय नाही आहे. त्यांना आपण मार्ग मार्गदर्शन त्यांना समजून सांगण्याचं, आईवडिलांनी सुद्धा आपल्या मुलावर प्रेम करताना केवळ मुलगा आपला म्हणून त्याला दोन झापडे टाकले म्हणजे तो शिकेल असं मानण्याचं कारण नाही आता राहिलं. तो तुमच्या पुढे शिकलेला आहे. तो आता त्याला प्रेमाने समजून सांगणं, मित्र त्याच्याशी मैत्री करणं. आता तुम्ही म्हणाला आईवडिलांशी कुठं मैत्री करतात का? पण आता मुलाला आपल्या आईवडिलांनी मुलाबरोबर मैत्रीच केली पाहिजे. जसं मित्र एकामेकाला समजून सांगतो तसं आईवडिलांनी आपल्या मुला मुलींना या मित्रत्वाच्या नात्याने समजून सांगण्याची गरज आहे. आपण जेवढा धाक निर्माण कराल तेवढं ते बिघडण्याचं काम होईल. आणि मला जे दिसतंय, मी आता एवढं फिरतो राज्यभरामध्ये, ते या सगळ्या सगळ्यात मोठं आव्हान या social मीडियाचं आहे, माध्यमांचं आहे. आणि मला वाटतं एक सामाजिक प्रश्न हा हा त्या निमित्तानं या दोन वर्षाच्या ऑनलाईन शिक शिकण्याच्या पद्धतीमुळे तयार झालेला आहे. माझी अपेक्षा आहे की या निमित्तानं पालकवर्ग यांनी अजिबात ह्या असं मानण्याचं कारण नाही की मागचं सगळं आता ऑलवेल होतं आणि आता तेच पुढे चालू आहे. या दोन वर्षाच्या कोविडच्या कालखंडामध्ये बऱ्याच गोष्टी बदलल्या आणि तुम्ही त्या शिकल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे. आज मला आनंद आहे की आज डॉक्टर मई, डॉक्टर मला वाटतं
गावातले थिटमे गाडेकर
डॉक्टर थिटमे, गाडेकर, काकड अशा अनेक कोरोना योद्ध्यांचा आपण सत्कार केला.
काकड.
ज्या काळामध्ये घरचे लोकंसुद्धा ज्याला कोरोना झाला म्हटलं की असे ताट सरकून द्यायची, बरोबर ना? माणूस जिकडे हॉस्पिटलला गेला आणि तिकडे जर गेला तो तर अंत्यविधीला कोणी जात नव्हतं. अशा काळामध्ये आमच्या अंगणवाडी सेविका आहेत, आशा वर्कर आहेत,
त्यांचा केला
ज्या नर्सिंग स्टाफ आहे, कोविडचे डॉक्टर काम करणारे डॉक्टर्स आहेत, याचं खरं कौतुक केलं पाहिजे. मी हॉस्पिटलमध्ये ज्यावेळी ते वॉर्ड बॉय वॉर्ड आया काम करत नव्हत्या, कामावर येत नव्हत्या, त्यांना म्हटलं पंधरा हजार तुम्हाला पगार मिळतो तर तीस तीस हजार घ्या. ते म्हणले जगलो तर तीस हजाराचा उपयोग आहे ना, तीस हजार घेऊन वरच जायचा हे तर उपयोग काय तीस हजार घेऊन.
रात्री.
आता महाराजांनी क्षमा मागून सांगतो, आता मी अनेक माळकऱ्यांनी सुद्धा त्या काळात <laughs> डॉक्टर सल्ला डॉक्टर सल्ले नाही म्हणजे मुद्दाम नाही. आता मी एकाच्या घरी गेलो, मी म्हटलं आता तुम्ही आता आयुष्यभर वाऱ्या केल्या, आता मला तर टांगलेली दिसते तुमची. त्यांनी काय करू साहेब, जगलो तर माळ घालीन ना म्हणे. आता त्याला उत्तर काही नाही आपल्याकडे. ते त्यावेळी वातावरण असं होतं कोविडच्या काळामध्ये, आणि ते परमेश्वराने माफ केले सगळे ते. याचा सगळे उद्या माळा काढून टाकायचं रे, देव माफ करतो म्हणून. त्या प्राप्त परिस्थितीमध्ये जे करावं लागलं, जे डॉक्टरनी सल्ले दिले ते आपण केलं. आज आपल्या दाट बुद्रुकच्या आमच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगलं नैपुण्य मिळवलं, राष्ट्रीय पातळीवर दाडचा नावलौकिक ह्या विद्यार्थ्यांनी वाढवला, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. अतिशय कमी वयामध्ये मुलांनी जे काही, आणि त्यांचे प्रशिक्षक आहेत तुपे सर, तुमचं सुद्धा मी अभिनंदन करतो की तुम्ही या मुलांमध्ये आत्मविश्वास वाढवला. इथे आमच्या दोन मुली दाडच्या, त्यांना बाहेर नोकरी मिळाली, पंचवीस लाख रुपयाची पॅकेज त्यांना मिळालं.